नमस्कार मंडळी, आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत त्या गोष्टीचे नाव आहे झोंबी. या पुस्तकाचे लेखक आहेत आनंद यादव. दारिद्र्याचे आसूड खात जीव जगवत ठेवणाऱ्या कुटुंबातल्या एका पोराच्या हाती पाटी पेन्सिल आल्यापासून ते तो मॅट्रिकची परीक्षा पास होईपर्यंत कराव्या लागणाऱ्या झोंबीची ही गोष्ट आहे. चला तर मग सुरुवात करूयात गोष्टीला. 8-9 वर्षांचा रत्नू आणि 1 वर्षाची तारा यांचे लग्न झाले. ताराला पाळण्यातच बाशिंग बांधले होते. रत्नूचे वडील अप्पाजी जकाते आणि ताराचे वडील शिवाप्पा हे मित्र होते. बाजूबाजूला रान असल्यामुळे एकमेकांना मदत करणारे, आधार देणारे असे हे मित्र. रत्नूचे वडील आणि त्याचे 4 काका पूर्वापार चालत आलेला कागलला होणाऱ्या गुरांच्या बाजाराची जकात गोळा करण्याचे काम करायचे. त्याच वेळेला ते यादवांचे जकाते झाले होते. पण पुढे कागलचा गुरांचा बाजार बंद होऊन तो कोल्हापूरला गेला. त्यामुळे या भावांचे जकातीचे काम बंद पडले, पण जकाते हे पडनाव मात्र मागे राहिले. रत्नूचे आजोबा होते तोपर्यंत हे पाचही भाऊ एकत्र होते, पण आजोबांच्या जाण्यानंतर मात्र ते एकमेकांच्या जीवावर उठले. रत्नूच्या वडिलांनी आपले भाऊबंद आपल्या मुलाबाळांना काही नीट जगू देणार नाहीत असे वाटून त्यांनी लांब मांगवाड्या शेजारी जागा विकत घेऊन घर बांधले. याच घरात त्यांना रत्नू आणि त्याच्या पाठोपाठ 2 मुली कमळा आणि आकणी झाल्या. जकातीचे काम बंद झाल्यावर रत्नूच्या वडिलांनी शेतीबरोबरच लांब लांबच्या गावातून धान्य खरेदी करून दुसऱ्या ठिकाणी जाऊन विकण्याचा उद्योग सुरू केला. पण यात आड रानातून जाताना होणारी लुटालूट, दरोडे यासारख्या जोखीमीमुळे आणि वाढत्या वयामुळे त्यांनी शेती करण्याकडे जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली. ताराला 2 भाऊ होते. 6-7 वर्षांनी मोठा असलेला रामा आणि तिच्या पाठी खूप वर्षांनी झालेला छोटा लिंगाप्पा. ताराचे वडील शिवाप्पा सुद्धा आप्पाजींसारखेच फाळ्याने शेती करायचे. म्हणजे कोणाची तरी ठराविक वर्षांसाठी शेती करायला घ्यायचे आणि त्या बदल्यात ठरवल्याप्रमाणे मालकाला फाळा म्हणजेच पैसे द्यायचे आणि पिकलेले धान्य स्वतः वापरायचे. तर शिवाप्पा फाळ्याने शेती करायचे, उन्हाळ्यात मोलमजुरी करायचे, पावसाळ्यात ब्राह्मणांची घरे शाकारायचे. असे काही ना काही कामे करून ते घर चालवत होते. या कामांना 2 आणे जास्त मजुरी त्यांना मिळायची. मग या वरच्या 2 आण्यांची ते रोज रात्री गुत्त्यावर जाऊन दारू प्यायचे. पाणीदार डोळे, धारदार नाक, गुटगुटीत अंग, तांबूस गोरा रंग, मोठा आवाज आणि तालमीत जाऊन जाऊन अंगात आलेली खुमखुमी असा हा 8-9 वर्षांचा रत्नू एकुलता एक मुलगा असल्यामुळे लाडात वाढला होता. म्हशीचे दुभते एकटे खात होता. आप्पाजींनी पण रत्नूच्या अंगात बळ पाहिजे तरच तो जगेल या विचाराने त्याला मळ्यातच आणखी एक तालीम घालून दिली. पण दुसऱ्याच वर्षी कसला तरी रोग गावात पसरला आणि उलट्या जुलाब होऊन माणसे मरू लागली.
यातच रत्नूचे दोन काका गेले. पावसाळ्यानंतर रोग गेला, पण यात आप्पाजींनी हाय खाल्ली. त्यांचा दम्यासारखा असलेला खोकला वाढू लागला. आता आपण काही यातून जगत नाही असे वाटून त्यांनी आणि त्यांच्या बायकोने रत्नूचे लग्न आपल्या डोळ्यासमोर व्हावे म्हणून ताराशी लग्न लावून दिले. शिवाप्पा सुद्धा आप्पाजी सारखा माणूस आपला व्याही बनल्यावर गावात आपल्याकडे कोणी वाकडा डोळा करून बघणार नाही असा विचार करून लग्नाला तयार झाला. वर्षाच्या चिमुकलीला पाळण्यातच बाशिंग बांधले गेले. कुंकू मळवट भरला गेला. न कळत्या वयात ताराचे आणि रत्नूचे लग्न झाले. तारा 6-7 वर्षांची झाली आणि तिला नवऱ्याच्या घरी नांदायला जावे लागले. सासू आणि दोन्ही नंदा मिळून घरातली सगळी बारीक सारीक तिच्या वयाला न झेपणारी कामे तिच्याकडून करवून घेऊ लागली. त्यातच 8-9 वर्षांनी मोठा असलेला तापट नवरा पाहून ताराला अजूनच भीती वाटू लागली आणि ती वरचेवर तिच्या आईच्या घरी पळून जाऊ लागली. मग रत्नू तिला हाताला धरून छडीने फटके देत देत फरफटतच पुन्हा घरी घेऊन यायचा. वर्षभरानंतर ताराला रत्नूसाठी नाश्ता घेऊन सकाळी मळ्याकडे जावे लागायचे. मग ती वाटेत लागणाऱ्या आईच्या घरी थोडा वेळ थांबून खूप रडायची आणि मग आईने दिलेला शेंगा गुळ खात खात मळ्यावर यायची. पण मग उशीर केल्याबद्दल तिला रत्नू पुन्हा चापकाने फोडून काढायचा. तिला जबरदस्ती उंच उसात पाण्याची दारं मोडायला लावायचा. पण उसात फिरणारी कोल्ही रानडुक्कर तिला दिसली की ती घाबरून ओरडत ओरडत बाहेर यायची. मग पुन्हा रत्नू तिला चापकाने मारायचा. तिचा चाललेला छळ बघून तिच्या आईने रत्नूच्या आईला तारा लहान असल्यामुळे तिला घरातलीच कामे लावा अशी विनवणी केली, पण काही फरक पडला नाही. घरातली आणि मळ्यातली अशी दोन्हीकडची कामे करून कंटाळलेली तारा एके दिवशी माहेरी निघून आली. ती पुन्हा सासरी जायला तयारच होत नव्हती. तिच्या आई वडिलांनी पण पोरीचा असा छळ पाहून तिला सासरी पाठवले नाही. या काळातच तिच्या माहेराला उतरती कळा लागली होती. शिवाप्पाने फाळ्याने रान करायचे बंद केले होते. त्याची सगळी गुरे मरून गेली होती. तो नुसतीच मजुरी करत होता. त्याचे दारूचे व्यसन सुद्धा खूप वाढले होते. तारा माहेरातच होती, त्याला आता 5-6 महिने झाले होते. पण एके दिवशी ती तिच्या वडील आणि भावासाठी त्यांच्या कामाच्या ठिकाणी भाकरी घेऊन चालली असताना दबा धरून बसलेल्या रत्नूने तिला अडवलेच आणि तिचे केस ओढत चापकाचे फटके देत देतच तिला मळ्यात घेऊन आला. चापकाच्या फटक्याने तिच्या डोक्यात खोक पडली आणि तिचे सगळे कपडे रक्तात भिजून गेले. कसे तरी तिच्या सासूने तिला त्याच्या तावडीतून सोडवले. रत्नूने पुन्हा माहेराला पळून गेलीस तर जिवंत ठेवणार नाही अशी धमकी तिला दिली. ती सासरी राहू लागली. याच दरम्यान आजारपणात तिची आई वारली. त्यावेळेला तिचा छोटा भाऊ लिंगाप्पा फक्त 1 वर्षाचा होता. आईच्या मागे तिच्या वडील आणि भावांचे हाल होऊ लागले. पोटा पाण्याला मिळेनासे झाले होते. वडिलांचे दारूचे व्यसन अजूनच वाढले. ते कुठेही पिऊन पडत होते. त्या दारूसाठी त्यांनी ताराला घातलेल्या 2.5 तोळ्याच्या पुतळ्या सुद्धा घेतल्या.
पण ही गोष्ट आप्पाजींना कळताच त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी अनेक वेळेला शिवाप्पाला पुतळा परत देण्यासाठी सांगितले, पण त्यांना काही त्या मिळाल्या नाहीत. असेच एक दिवस शिवाप्पा दारू पिऊन लेकीच्या घरी काही खायला मिळते का म्हणून आला. त्याला असे प्यायलेलं बघून आप्पाजींचे डोकेच फिरले. आधीच पुतळा शिवाप्पाने विकून खाल्ल्याचा राग त्यांना होता. त्यांनी तसाच शिवाप्पाच्या मानगुटीला पकडून त्याला रस्त्यावर फेकले आणि पायातल्या चपलीने मार मार मारले. हे सगळे तो चिमुकला जीव तारा तोंडात बोटे घालून हुंदके देत देत बघत होता. आजूबाजूच्या लोकांना वडिलांच्या मदतीसाठी बोलावत होता. शेवटी आप्पाजींच्या हातापाया पडून तिने वडिलांना सोडवून घेतले. येता जाता तारा आपल्या भावांना थोडे थोडे खायला द्यायची, पण त्यांचे हाल बघून तिचा जीव तुटत होता. तसेच 5-6 महिने गेले, पण शिवप्पा पुतळा देत नाही हे बघून आप्पाजींनी आणि घरच्यांनी मिळून ताराचा छळ करायला सुरुवात केली. दोन्ही नंदेंची नुकतीच लग्न झाल्यामुळे घरातले सगळे तिलाच करावे लागत होते. रत्नू तर तिला चापकाने मारून माहेराला जाऊन पुतळा घेऊन येण्यासाठी तगादा लावत होता. ताराने कधीही न पाहिलेल्या पुतळ्यांसाठी तिला सारखा मार खावा लागत होता. ती 12-13 वर्षांची झाली आणि तिचे वडील सुद्धा वारले. तिन्ही मुले अनाथ झाली. ताराचे माहेर संपले. आता काही झाले तरी तिला सासरीच राहावे लागणार होते. तिचे दोन्ही भाऊ रामा आणि लिंगप्पा रोजगार करून दुसऱ्यांची गुरे राखून पोटे भरत होती, तर कधी चोरून ताराकडे येऊन भाकरी खात होती. तिच्या धाकट्या भावाला लहान वयातच पाटलांची गुरे राखताना बघून तिच्या जीवाची कालवाकालव होत होती. तारा 18 वर्षांची झाली आणि तिला पहिली मुलगी झाली, अनुसया. नंतर 2 वर्षांनी तिला अजून एक मुलगी झाली, शेवंती. आता आपल्या मुलाच्या पोटी मुलींचीच रांग लागणार, आपला वंश वाढणार नाही असे अडाणे आप्पाजी आणि त्यांच्या बायकोला वाटून त्यांनी हाय खाल्ली आणि पुढच्या 1-1.5 वर्षात दोघेही एका मागोमाग एक देवाघरी निघून गेले. रत्नू आणि तारा दोघांचाही आधार निघून गेला. तारामुळेच आपले आई वडील देवाघरी गेले अशी रत्नूची ठाम समजूत झाली. त्यामुळे त्याचा अजूनच तिच्यावरचा राग वाढला. पण रत्नूचा मार खाऊन खाऊन आता तारा निर्ढावली होती. तिची भीती कमी झाली होती. आता तीच या संसाराची मालकीण आहे या जाणीवेने ती सुखाने आपल्या दोन्ही मुलींना वाढवत होती. पण तिचा हा आनंद जास्त काळ टिकला नाही. रत्नूची बहीण कमळा तिचा नवरा चोरीच्या आरोपाखाली तुरुंगात गेल्यामुळे तिच्या 5-6 वर्षाच्या मुलासोबत बाबूसोबत एकटीच पडली होती. नवऱ्याने चोरी केल्यामुळे गावात तिला रोजगार मिळेनासा झाला होता. हे रत्नूच्या कानावर पडताच तो कमळाच्या गावाला जाऊन आपल्याला पण एक आधार होईल या उद्देशाने कमळाला आणि तिच्या मुलाला घेऊन कागलला आला. कमळाच्या रूपात ताराला नवी सासू मिळाली. तिचा पुन्हा छळ सुरू झाला.
रत्नू मळा बघू लागला. कमळा घराची मालकीन होऊन बसली आणि तारा मोलकरीण. ती घरातले सगळे आटपून नाश्ता स्वयंपाक करून दोन मुलींना बरोबर घेऊन मळ्यात जाऊ लागली आणि कमळा मात्र तिच्या मुलाबरोबर घरात सुखाने राहू लागली. रत्नूने बाबूला शाळेत घातले. कमळा मुलाला दूध भात, लोणी भात असे देत होती आणि ताराच्या मुलींना मात्र त्यांच्याच घरात शिळे मिळत होते. त्यामुळे त्या सुद्धा तारासारख्या सुकून गेल्या होत्या. यामुळे तारा आणि कमळामधली भांडणे सुद्धा वाढली होती. कमळा रत्नूचे ताराविरुद्ध कान भरत होती आणि ताराला पुन्हा मार मिळू लागला होता. असेच एकदा तारा येता जाता आपल्या भावाला लिंगाप्पाला भाकरी देते ही गोष्ट कमळाला समजली आणि तिने ती रत्नूला सांगितली. यावरून मळ्यात जेवण घेऊन आलेल्या ताराला रत्नूने चापकाने एवढे मारले की तिचे पूर्ण अंग सुजले. ती बेशुद्ध झाली. शुद्ध आल्यावर तारा रडत रडत सुजलेले अंग घेऊन शेजारीच राहणाऱ्या आईसारखाच असणाऱ्या सुईन बाळा सनगरणीकडे गेली आणि रत्नू कसे आपले हाल हाल करतोय हे रडून रडून सांगू लागली. तिची ही अवस्था शेजारच्या बायकांनी सुद्धा पाहिली. संध्याकाळी रत्नू घरी आल्यावर बाळाने चार शिव्या देऊन त्याला नवरा बायकोने कसे गुण्या गोविंदाने राहिले पाहिजे, कधी ना कधी तुलाही मुलगा होईल, तसेच एकट्या पडलेल्या लिंगाप्पाला बघणे ही ताराची जबाबदारी आहे हे सगळे समजावून सांगितले. आईची मैत्रीण असलेल्या बाळाच्या बोलण्याने रत्नूच्या डोक्यात थोडा प्रकाश पडला. त्याचे वागणे बदलले. यातच ताराला तिसऱ्यांदा दिवस गेले. या वेळेला जर मुलीला जन्म दिलास तर मी तुला सोडचिट्टी देईन अशी धमकी रत्नूने ताराला दिली. त्यामुळे तारा अजूनच घाबरली. माहेरचा काहीच आधार तिला नव्हता. तिचा मोठा भाऊ रामा त्याची आत्ती तिच्या मुलीबरोबर त्याचे लग्न लावून देणार होती, म्हणून तिच्या मदतीसाठी तो तिच्याच गावी जाऊन राहू लागला होता. इथे लिंगाप्पा एकटा पाटलांची गुरे राखत जगत होता. त्यात जर आपल्याला नवऱ्याने सोडले तर आपले कसे होणार या विचाराने ती घाबरली. या वेळेला मुलगाच होण्यासाठी तिने ज्योतिबाला, गावच्या महादेवाला नवस केले. नुसत्या पाण्यावर राहून ती उपवास करू लागली. तिला बघून रत्नूने सुद्धा त्याच्या वडिलांची श्रद्धा असलेल्या हलसिद्ध अप्पांना नवस केला आणि शेवंतीनंतर 3 वर्षांनी त्यांना मुलगा झाला. सगळ्यांना खूप आनंद झाला. रत्नूने गावात गुळ वाटला. बाळाचे बारसे मोठ्या धूमधडाक्यात केले. सगळ्यांना खूप आनंद झाल्यामुळे बाळाचे नाव ठेवले आनंद. रत्नूच्या दुसऱ्या बहिणीला आकणीला पण सासरे नीट नांदवत नव्हते. काम खूप लावत होते आणि खायला कमी देत होते. त्यामुळे आकणी सारखी तिच्या माहेरी पळून येत होती. पण इथे आल्यावर रत्नू तिला मारायचा. कधी खोल विहिरीत मोटेला बांधून पाण्यात बुडवायचा तर कधी तिच्या हातापायांना चटके द्यायचा. पण एवढे करून सुद्धा आकणीने माहेरी पळून येणे थांबवले नव्हते. आकणी थोडी आडदांड आणि बुद्धीने थोडी कमी होती. त्यामुळे आपल्या मुलाच्या गळ्यात धोंडा बांधल्यासारखे तिच्या सासरच्यांना वाटायचे. माहेरचे तिला काही थारा देत नाहीत हे लक्षात आल्यावर सासरी तिचा अजून छळ होऊ लागला. तिचे अजून जेवण कमी करण्यात आले.
एकदा तर पळून जाणाऱ्या आकणीला पकडून तिच्या नवऱ्याने चापकाने मारत मारत घरी आणून अंधाऱ्या खोलीत 4 दिवस डांबले. काही खायला प्यायला दिले नाही आणि रत्नूला लग्नाचे सगळे पैसे दागिने परत देऊन बहिणीला घेऊन जाण्यासाठी निरोप पाठवला. निरोप ऐकून रत्नू भडकला. तो आकणीच्या गावी आला आणि तिच्या सासरच्यांशी भांडू लागला तर गावचे लोक वेडसर बहीण त्यांच्या गावात दिल्याबद्दल त्याच्याच अंगावर चालून गेले. रत्नू कोंडलेल्या आपल्या बहिणीशी बाहेरूनच बोलला. आपली अर्धमेली झालेली मरणाची भाषा करणारी बहीण बघून त्याला गलबलून आले. त्याने पोलिसात सुद्धा तक्रार केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी रत्नू आकणीला घेऊन कागलला आला. त्यानंतर आकणीला त्याने कधी मारले नाही. पुढे 1-2 वर्षातच एक चांगले गरीब स्वभावाच्या माणसाचे स्थळ तिला आले आणि रत्नूने तिचे लग्न लावून दिले. कमळा मात्र तिचा नवरा धनुर्वाताने तुरुंगातच मेल्यामुळे आता कायमची माहेरातच आली होती. आनंद 7-8 महिन्यांचा झाला आणि पुन्हा तारा आणि कमळाची भांडणे सुरू झाली. मुलगा झाल्यामुळे नवरा काय आता आपल्याला सोडत नाही म्हणून तारा निर्धास्त झाली होती. रत्नू पण खुश होता, तिची काळजी घेत होता. कमळा अजूनही घरात मळ्यात काही काम करत नव्हती. आनंदसाठी आणलेले खायचे सगळे बाबूला देत होती. तसेच घरातल्या मीठ मिरच्या अशा गोष्टी एका ट्रंकमध्ये साठवून ठेवत होती. हे सगळे ताराच्या लक्षात येत होते. ती हे सगळं रत्नूच्या कानावर घालू लागली. रत्नूलाही कमळाचा राग येत होता. तो तिला ताराला मदत करण्यासाठी सांगू लागला, पण आई बापानंतर मला कामाला जुंपतोय असे बोलून कमळा त्याच्याशीच भांडू लागली. आपण बहिणीच्या मुलापेक्षा आता आपल्या मुलाची काळजी जास्त घेतली पाहिजे, उद्या तोच आपल्याला सांभाळणार आहे, हे रत्नूच्या लक्षात येत होते. शेवटी कमळाने वेगळे राहावे असे ठरले. लोकांच्या सांगण्यावरून रत्नूने कमळाला आई बापाचे जुने घर, वर्षभराचे धान्य, एक म्हैस आणि 400 रुपये दिले. कमळा वेगळी राहू लागली. जाताना ती तिची ट्रंक सुद्धा घरी घेऊन गेली. आता ती म्हशीचे दूध काढून विकू लागली, मळा फाळ्याने घेऊन करू लागली. दोन्ही नंदा घरातून बाहेर पडल्यावर आता पुन्हा तारा तिच्या संसाराची मालकीण झाली होती. घरातले मळ्यातले तिन्ही मुलांचे सगळे आनंदाने ती करत होती. आता आनंद सुद्धा मोठा होऊ लागला होता. ताराला आई आणि रत्नूला दादा म्हणू लागला होता. दादाच्या खांद्यावर बसून गावभर फिरू लागला होता. आईच्या काखेत बसून देसायांच्या मळ्यात जाऊ लागला होता. फक्त त्याच्या दुधासाठी रत्नूने एक शेळी सुद्धा घेतली होती. याच दरम्यान शेवंती मात्र मरून गेली होती. देसायांच्या मळ्यात आनंदने रामफळ, सीताफळ, भोकरं, जांभळं, नारळ, चिंचा, देशी ऊस तसेच आंब्याच्या वेगवेगळ्या जातींच्या चवी चाकल्या होत्या. तो 7-8 वर्षांचा असताना हा मळा त्यांनी सोडला, पण तिथल्या आठवणी मात्र कायम त्याच्या मनात घर करून राहिल्या. आता आनंदचा शाळेत जाण्याचा पहिला दिवस आला. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारून झाल्यावर आनंद दादांबरोबर नवी पिशवी, नवी पाटी पेन्सिल घेऊन शाळेकडे निघाला. दोघेही खुश होते. दादा आनंदला खूप शिकून मोठे व्हायचे हा असे म्हणाला.
त्यांच्याच गल्लीत राहणारा रत्नूच्या बरोबरीचा विठोबा सनगर 5वी शिकलेला, त्यामुळे त्याला लिहिता वाचता यायचे. सगळी गल्ली वाचण्या लिहिण्याचे काही काम असले तर त्याच्याकडे जायची, त्यामुळे सगळे त्याला दिवाणजी बोलवायचे. त्यामुळे आपल्या मुलानेही शिकून दिवाणजी व्हावे, मोठ्या लोकांशी त्याच्या ओळखी व्हाव्या, म्हणजे या ओळखीतून आपल्याला 2-4 मळे अजून फाळ्याने करायला मिळतील असे रत्नूला वाटत होते. राम मंदिरात असलेल्या शाळेत आनंद आला. शाळा सुरू झाली. साकेकर मास्तर हातात छडी घेऊन अ आ इ ई शिकवू लागले. मग आनंद बिगरीतून इन्फ्रंटीत म्हणजेच छोट्या वर्गातून मोठ्या वर्गात गेला. 7 वर्षांचा होईपर्यंत आनंद त्याच्या गावातल्या गल्ल्यांमध्ये खूप खेळला. चक्री सळी गावभर फिरवणे, पुडीच्या कागदाचे पतंग बनवून उडवणे, ती उडवण्यासाठी दोरी चोरून आणणे, अचुक्यांनी, कन्हेऱ्यांनी, पेन्सिलीच्या तुकड्यांनी, बटनांनी असे बरेच खेळला. 7 वर्षांचा असताना लपून बिडी ओढण्याचा नाद त्याला लागला होता. पण एकदा रत्नूने त्याची ही चोरी पकडली आणि त्याला खूप मारले. तेव्हापासून त्याचे बिडी पिणे बंद झाले. आनंद पहिलीत गेला आणि मुलांची व मुलींची शाळा वेगळी झाली आणि मुलांचा दंगा अजूनच वाढला. शिरप्या नावाच्या मित्रामुळे वर्गातून खेळण्यासाठी पळून जाणे, शाळेत यायला उशीर झाला तर मास्तर पाठमोरे असताना हळूच वर्गात शिरणे, पाटीचे तुकडे फोडून खाणे, पैसे चोरी करून पॅन्टच्या नाडीच्या शिवणीत लपवून ठेवणे या वाईट सवयी सुद्धा आनंदला लागल्या होत्या. आनंदच्या घराची परिस्थिती हलाखीची होत चालली होती. नवीन कपडा फक्त पाडव्याला किंवा दसऱ्यालाच मिळत होता. त्यामुळे शाळेत जाताना सुद्धा त्याला ठिगळे लावलेली पॅन्ट घालून जावे लागत होते. त्याची आंघोळ सुद्धा 3 दिवसातून एकदा, तेही फक्त दगडाने घासून व्हायची. सरस्वती पूजनासाठी शाळेत महिन्यातून एकदा एक पैसा प्रत्येकाला आणायला सांगितला जायचा. तो सुद्धा त्याला आईकडे 50 वेळा मागितल्यावर मिळायचा. आनंद पहिली पास झाला आणि त्याच उन्हाळ्यात त्याच्या 10-11 वर्षांच्या नाजूक देखण्या बहिणीचे आन्साचे लग्न तिच्यापेक्षा 14-15 वर्षांनी मोठ्या असलेल्या तिच्या धाकट्या मामाबरोबर म्हणजेच लिंगाप्पा बरोबर झाले. वयात एवढे अंतर असूनही मोठ्या भावासारखा हा सुद्धा आत्तीच्या धाकट्या मुलीबरोबर लग्न करून तिच्या गावी गेला तर आपला या गावातला आधार कायमचा तुटेल असे ताराला आणि रत्नूला वाटत असल्याने त्यांनी आन्साचे लिंगाप्पाशी लग्न लावून दिले. रत्नूने घराच्या दारातच मोठ्या थाटात तिचे लग्न करून दिले होते. लग्नात रत्नू आणि तारा या दोघांकडचे भरपूर पाहुणे आले होते. त्या सगळ्यांना आनंद पहिल्यांदाच पाहत होता. आन्साच्या लग्नात आनंदने सुद्धा खूप मिरवले. आन्साच्या लग्नापर्यंत रत्नू आणि ताराला 3-4 वर्षांची हिरा आणि 1.5-2 वर्षाचा शिवा झाला होता. आन्सा आणि लिंगप्पाचे लग्न झाल्यानंतर लग्नात ठरल्याप्रमाणे आनंदच्या मामाला रत्नूला 200 रुपये द्यावे लागणार होते. ते फेडण्यासाठी मामा वर्षभर रत्नूच्या म्हणजेच दादाच्या मळ्यात राबला. पण दादाच्या तापट स्वभावाला आणि रात्रंदिवस त्या मळ्यात राहून कष्ट उपसायला तो कंटाळला आणि मग त्याने गुजरातच्या मळ्यात इंजिनवर ड्रायव्हर म्हणून काम करायला सुरुवात केली.
आनंद आता दुसरीत गेला. तो हुशार होता. मास्तर वर्गात हजारापर्यंतचे आकडे बेरीज वजाबाकीसाठी घालत होते, पण आनंद मात्र लक्ष कोटीपर्यंतच्या बेरीज वजाबाकी करत होता. अभ्यासात काही अडले तर कमळा आत्तीचा पाचवीत असणारा बाबू त्याला मदत करायचा. बाबूचे शाळेत जास्त लक्ष नव्हते. घरातून पैशांची चोरी करून त्याने खेळण्याचा त्याला नाद लागला होता आणि त्याच्याबरोबर राहून आनंद पण चोरी करायला शिकला होता. पण असे असले तरी चौथीच्या वर्गात असताना वर्गात मन लावून अभ्यास करणे, चांगले मार्क्स मिळवणे, गैरहजर न राहणे अशा चांगल्या सवयी सुद्धा त्याला लागल्या होत्या. पुढे पुढे तर मस्तीखोर मुले दप्तर लपवून ठेवतात म्हणून मधल्या सुट्टीच्या वेळेत आनंद वर्गातच दप्तर सांभाळत बसायचा. त्यावेळेला वर्गात बसून राहणाऱ्या तीन मुलांशी त्याची चांगली मैत्री जमली. त्यातला एक होता बापू कोळी, जो मधल्या सुट्टीत गणित सोडवत बसायचा आणि दुसरे दोन होते चंद्रकांत मेरवाडे आणि सुरेश माने. ते दोघेही त्यांच्याकडे असलेली गोष्टींची पुस्तके वाचत बसायची. त्यांची परिस्थिती चांगली होती, त्यामुळे रोज आंघोळ करणारी ही स्वच्छ मुले सुरुवातीला आनंदला जवळ येऊ द्यायची नाहीत. पण नंतर नंतर त्यांची छोटी मोठी कामे करून देऊन, त्यांना कालाच्या खेळात जिंकवून, असे काही ना काही करून आनंदने त्यांच्याशी मैत्री केली आणि त्यांच्याकडून मिळतील तशी सगळी गोष्टींची पुस्तके वाचून काढली. सगळी पुस्तके दोन दोनदा वाचून झाल्यावर तिसऱ्यांदा त्याला तीच पुस्तके वाचणे कंटाळवाणे वाटू लागले. त्याला वाचनाचे वेड लागले होते, पण त्याच्याजवळ पुस्तके नव्हती. पुस्तकांसाठी पैशांची गरज होती आणि आई दादा पैसे काही देणार नाहीत हे त्याला माहित होते. आईने दिले तर त्यासाठी ती त्याच्याकडून खूप कामे करून घेईल आणि दादांना मागितले तर ते फटकवून काढतील हे आनंदला माहित होते. त्यामुळे पुस्तके कशी मिळवता येतील याचा तो सतत विचार करू लागला.